नमस्कार, welcome to mayudhikarecipes. तुम्हा सर्वांचं या नवीन भागात खूप खूप मनापासून स्वागत. हो, रोजचं हेल्दी जेवण बघणार आहोत अगदी पाच मिनिटात. त्यासाठी आपण एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपण ही ऑरेंज कलरची डाळ शिजायला घालत आहोत. हो, अगदी बरोबर. हृदयाचे आरोग्य वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, हाडांसाठी, दातांसाठी, त्वचा तुकतुकीत होण्यासाठी फायबर, मॅग्नेशियम व फॉलेटने युक्त मसूरची डाळ आपण आहारात तूर, मूग, उडीद, हरभरा यांच्या तुलनेत जरा कमीच खातो, त्यामुळेच आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे शंभर ग्रॅम मसूरची डाळ शिजत घातली आहे. पहिले चार ते पाच मिनिटांमध्ये येणारा संपूर्ण फेस आपण वरतून काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग घातला आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, एक मोठा टमाटा कापून त्यात बारीक चिरून घातलेला आहे. इथं आपण सोबतच तीन चार गिलके घेऊन त्यांची साल काढून घेत आहोत आणि त्याला बारीक चिरून घेणार आहोत. गिलके थोडे मोठे असल्यामुळे आपण त्याची साल काढणार आहोत. गिलके कोवळे असले तर साल न काढताही तुम्ही कापू शकतात. आपण दोन्ही रेसिपी सोबत करत आहोत. शिजायला ठेवलेल्या डाळीवरती आपण झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यामुळे ते थोडंसं उतू गेलं, म्हणून झाकण अशा प्रकारे थोडंसं अर्धं उघडून ठेवायचं आहे. डाळ शिजवताना आपल्याला थोडंसं पाणी अजून हवं असं वाटलं की त्यावेळेस त्या डाळीच्या झाकणावरतीच थोडं पाणी घालायचं आहे. त्यावरती ते पाणी आपोआप गरम होईल आणि ते गरम झालेलं पाणी आपण त्या डाळीत घालायचं आहे. मित्रांनो, डाळ छान शिजते तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. एका बाजूला डाळ शिजत असताना इकडे आपण गिलके सोलून घेतले आहेत, त्यांची साल काढून घेतली आहे आणि त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आहेत. आता इकडे आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घातले आहेत, त्यामध्ये थोडंसं जिरं म्हणजे अर्धा चमचा जिरं घातलं आहे, त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. सगळं छान तेलात परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये चार पाच तिखट हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या मिक्सरला बारीक करून ते वाटण्यात घालायचं आहे. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण यामध्ये थोडं तिखट असलं तर चांगलं लागतं. मिरची लसूणचं वाटण हलकंसं तेलात परतून झालं की त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि हळद थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केलेल्या हळदीनंतर त्यामध्ये आपण कापून घेतलेले गिलक्याचे काप घालायचे आहेत आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला झाकण ठेवून शिजवायचं आहे आणि झाकणावर आपण पाणी घालणार आहोत. झाकणावर घातलेल्या पाण्यामुळे आतमध्ये शिजत असलेल्या गिलक्याला आपोआप पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये गिलकं शिजेल. गिलके थोडे मोठे असल्यामुळे आपण झाकणावर पाणी घालून त्याला शिजवत आहोत. गिलके कोवळे असते तरी ही सुद्धा गरज पडली नसती. गिलके शिजत आहेत तोपर्यंत एका बाजूला फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, आठ आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत, छोटा कांदा बारीक चिरून त्यात घातला आहे आणि एक छोटा टमाटा त्यात बारीक चिरून घातलेला आहे. त्यामध्ये थोडे कढीपत्त्याचे पानही घातले आहेत. हे सगळं सोबत छान तेलात परतून घ्यायचं आहे.
बाजूला लगेच सोबत बघा गिलक्याला हलकंसं पाणी सुटून ते छान परतवलं जात आहे. तुम्ही बघा गिलक्याच्या फोडी छान शिजलेल्या दिसत आहेत. त्याला चमच्याच्या बॅक साईडने आपण असं अशा पद्धतीने मॅश करून घेत आहोत. हो, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, आपण गिलक्याचं भरीतच बनवलं आहे. बाजूला आपण मस्तपैकी शिजवून घेतलेल्या डाळीमध्ये अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपली डाळ छान शिजली आहे. बाजूलाच फोडणी पात्रामध्ये तयार होत असलेल्या फोडणीमध्ये आपण पाव चमचा मयुदिका मसाला घातला आहे. त्यामध्ये दीड चमचा लाल तिखट घातला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि ही सगळी फोडणी, हा सगळा तडका आपण त्या डाळीत घालायचा आहे. एकदम झकास तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपली डाळ एकदम टेम्पटिंग दिसत आहे. यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचं आहे आणि तुमची डाळ तयार. आणि सोबत हिरवागार कोथिंबीर घातलेलं गिलक्याचं भरीतही तयार. मित्रांनो, आजकाल इंटरनेटच्या जगामध्ये कुठल्याही गोष्टीचा अभ्यास करणं हा फार सोपा झाला आहे. मसुरीच्या डाळीचे फायदे तुम्ही अभ्यासा आणि आपल्या आहारामध्ये याचा समावेश आवर्जून करा. आणि मित्रांनो, कुठलीही डाळ शिजवताना वरती येत असलेला फेस जर तुम्ही काढला तर युरिक ॲसिडचा त्रास होणाऱ्या व्यक्तींना तो बाधत नाही. आशा करतो आजची रेसिपी सर्वांना आवडली असेल. अशाच रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. Thank you for watching. Good bye. Take care.